सोबत.
नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव, MAHARASHTRA NEXT या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींवरती एक नजर टाकूयात. राज्यावर आलेल्या अतिवृष्टीच्या संकटानंतर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर, म्हाडा या परिसरामध्ये पूरस्थितीची पाहणी केली. तसंच धाराशिवमधील परिस्थितीची त्यांनी हेलिकॉप्टरमधून पाहणी केली.
खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉर्म्स आम्ही करतो. नॉर्म्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत. पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे, पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा पूरस्थितीची पाहणी केली. सांगोबा इथं पाण्यात उतरून पूरग्रस्तांशी त्यांनी संवाद साधला. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं यावेळी अजित पवार यांनी सांगितलंय.
केंद्र सरकारची, राज्य सरकारची मदत घेऊन यांना पुन्हा कसं उभं करता येईल आणि पुन्हा अशा प्रकारची पुराची परिस्थिती आली तर त्यांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करायचं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचा दौरा केला. परांडा तालुक्यामध्ये त्यांनी बोटीतनं पाहणी केली. सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी असल्याचं एकनाथ शिंदे यांनी यावेळी पूरग्रस्तांना सांगितलं.
हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील. आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल.
महाराष्ट्रामध्ये संरक्षण कॉरिडॉर निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे विनंती केली आहे. त्यापैकी एक कॉरिडॉर नाशिक धुळे परिसरामध्ये असेल आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी धुळ्यात सांगितलं.
डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे आणि त्यांना 3 कॉरिडॉर मी मागितलेले आहेत. त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे आहे. हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा आम्ही त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल.
चंद्रपूर आणि गडचिरोली हे इंडस्ट्रीयल मॅग्नेट जिल्हे तयार होत असून औद्योगिक विकासामुळे समृद्ध अर्थव्यवस्था निर्माण होणार आहे असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मूलमध्ये चंद्रपूर जिल्हा खनिज प्रतिष्ठानच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या कॉफी टेबल बुकच्या अनावरण कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
येत्या काळामध्ये ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज आपल्याकडे तयार होतील त्या 100% स्थानिकांनाच मिळतील अशा प्रकारची व्यवस्था जर आपण उभी केली तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना चांगलं समर्थन मिळेल.
माथाडी कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वाशी APMC कांदा बटाटा मार्केटमध्ये अण्णासाहेब पाटील यांच्या 92व्या जयंतीनिमित्त माथाडी कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी मुख्यमंत्री बोलत होते.
पुढच्या काळात वडाळ्या संदर्भात बैठक घेऊन जे नियमात जास्तीत जास्त माझ्या माथाडींना देता येईल ते देण्याचा निर्णय हे आपलं सरकार घेईल. माझ्या माथाडी कामगारांना त्या ठिकाणी एका निश्चित कालावधीमध्ये त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजे. त्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण निश्चितपणे या ठिकाणी दूर करू हा विश्वास मी तुम्हाला देतो.
17 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये स्वच्छोत्सव उपक्रम राबवण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून सामूहिक श्रमदान करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते.
आरोग्य चांगलं राखण्याचं काम या मुंबईकरांचं हे आमचे स्वच्छता कर्मचारी करत असतात, अधिकारी त्यांच्याकडून काम करून घेत असतात. खरा हिरो मुंबईचा कोण असेल तर रिअल टाइम हिरो हा सफाई कर्मचारी आहे, कारण तो मुंबई स्वच्छ करतो, आपलं मुंबईकरांचं आरोग्य सुरक्षित ठेवतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या 4G तंत्रज्ञान आधारित सेवेचं लोकार्पण करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुण्यातनं VC द्वारे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
92,633 नवीन टावर्समध्ये जवळपास या ठिकाणी 9,020 टावर्स हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत. 24,680 गावांना 4Gचं नेटवर्क हे या नवीन टावर्सच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे.
1300 कोटी रुपयांच्या तोट्यातून बाहेर पडून BSNLने 262 कोटी रुपयांचा नफा कमवलेला आहे, हे देखील खूप. आणि म्हणून मोदीजींनी BSNLला नवसंजीवनी दिलेली आहे आणि नवा आत्मविश्वास दिला आहे.
MAHARASHTRA NEXT या विशेष बातमीपत्रामध्ये इथेच थांबूयात. पुढच्या आठवड्यामध्ये भेटू नव्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा पुढारी न्यूज.